मला आठवतो हो मी जळगावला होतो बेळगावला मी सीमा प्रश्नाच्या आंदोलनासाठी पवारसाहेबांची एक सभा होती तिकडून येताना पवार साहेब मला गाडीत बसा म्हंटले आणि गाडीत येताना मला म्हंटले तू आता अध्यक्ष हो मी मी काय म्हणणार नाही नाही म्हणते तूच झालं पाहिजे सगळ्यांचं एकमत होणं माझ्यावर जरा अवघड आहे माझा प्रॉब्लेम आहे एकदा काम करायला लागले की माझ्या पद्धतीनं मी काम करतो तुम्ही अमुक अमुकांना विचारा मग मला करा माझी काही घाई नाही गडबड नाही काही नाही आणि मला नाही गेलं तरी मी आहेच तुमचा म्हटलं तर साहेब म्हटले नाही आता तू जास्त बोलतोय कोल्हापूर जवळ आलेलं तू जास्त बोलतोयस मी सांगतोय तुलाच व्हायचंय मी सगळ्यांना विचारून घेतोय सगळ्यांची मान्यता आहे त्यामुळं मला साहेबांनी संधी दिली इतके दिवस पक्षाचा अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली खरं म्हणजे आता मला असं वाटतं की की योग्य वेळ आहे बरेच वर्ष झाले माझी त्यामुळे ही योग्य वेळ आहे की आता या पदापासून मी बाजूला व्हावं मी साहेबांना विनंती करेन की आता नवा अध्यक्ष निवडण्याची प्रक्रिया आपण केली पाहिजे हे सगळं मी का सांगतोय तर काय असतं की बऱ्याच वेळेला लोक म्हणतात हे बोलत नाही बोलत नाही म्हणजे माझी कमजोरी असं समजू नका पक्षासाठी काम करत असताना माझ्याविरोधी बऱ्याच कारवाया झाल्या चौकशीला अनेक सामोरं जावं लागलं पण प्रत्येक गोष्टीला रिॲक्ट व्हायचा माझा स्वभाव नाही प्रसार माध्यमात दिसलं की त्याला आपण लगेच उत्तर दिलं पाहिजे अशी काही आवश्यकता नसते आणि त्या त्यांनी एक दिलेली बातमी असते त्यानंतर त्या चोवीस तासात आणखी चार बातम्या त्या त्याचा डिस्टॉर्शन करून येऊ शकतात त्यामुळं प्रत्येक गोष्टीला रिॲक्ट मी कधी झालो नाही माझं शौर्य ओरडून दाखवण्याचा मी प्रयत्न केला नाही दबाव सहन करून पण कृती मात्र मला जी साहेबांच्या आदेशाने करायची होती ती करण्याचं काम यशस्वीपणाने केलं मी माझे सगळे सरकारी गेले पण <प्राण> <प्राण> मी साहेबांशी एकनिष्ठ राहण्याचं काम केलं साहेबांनी माझा विश्वास ठेवला मी साहेबांचा पक्ष टिकवण्याचं आणि आमच्या कायदेशीर लढाई अजूनही चालू आहे पण प्रत्येक वेळेला बातमी आली की बातमी तयार होते या सगळ्यात शेवटी सात वर्षात मी सहज त्या दिवशी माझ्या बायकोला सांगितलं सात वर्ष झाली एकदा पण सुट्टी काढली नाही आपण <laughs> मी म्हटलं की आता शेवटी उद्देश आहे संघटना बळकट व्हावी दोन खासदार असणारा भाजप जर मोठा होऊ शकतो तर दहा आमदार असणारा पक्ष आपला का मोठा होऊ शकतो हा प्रश्न सतत सर्वांनी मनात कायम ठेवा